माझे नाव मोहिनी बालाजी लोहाने, वर्ग पाचवा. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, भूपती, नृपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, प्रगल्भ बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, जगविख्यात, विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊ लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की जय हे शब्द जेव्हा कानावर पडतात, ज्यांच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडतो, रक्त सळसळते, छाती अपमानाने फुलते, अशाच एका महान महापुरुषाची गाथा मी तुम्हाला सांगणार आहे. छ म्हणजे शिवरायांच्या अंगी 36 हत्तीचे बळ होते. त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे आणि ती म्हणजे तिन्ही जगात जाणवणारे. शिस्तप्रिय जिजाऊचे पुत्र, महाराष्ट्राची शान, हार न मानणारे, राज्याचे हितचिंतक, जनतेचा राजा म्हणजे शिवाजी महाराज होय. एकेकाळी आम्ही जनावरासारखे जीवन जगत होतो. आमचा आमच्या अन्नदानावर तर सोडाच, आमच्या देवावर देखील आमचा अधिकार राहिला नव्हता. माणसं आणि जनावर तर दूरच, इथल्या मंदिरातील देव देखील सुरक्षित राहिले नव्हते. याच दरम्यान सिंदखेडचे राजे लखुजी जाधव यांची कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी जिजाऊ यांचा विवाह निजामशाहीचे तोडीस तोड असलेले थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. यावेळी महाराष्ट्रात पाच सुलतानी सत्ता राज्य करत होता. त्यांचा आपसात सतत लढाया व्हायच्या आणि असंख्य महाराष्ट्राचे सैनिक नाहक मारले जायचे. यावेळी महाराष्ट्राच्या भूमीत पेटण्या सुरू झाल्या. अखेरची वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन वद तृतीय 1551, 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊची पुण्याई फळाला आली, कारण जनतेचा पोशिंदा राजा शिवबा जन्माला आला. माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहार जन्मला. आणि गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाचपडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाने किरण पसरू लागले. शिवराय जिजामातेच्या संस्काराखाली हळूहळू वाढू लागले. जिजाऊंनी शिवरायांना लहानपणापासून सत्यासाठी, न्यायासाठी लढायला शिकवले. शूरवीरांच्या गोष्टी सांगितल्या. जर कोणी चुकत असेल तर त्यांना सत्याची वाट दाखवा आणि जर कोणी रडत असेल तर त्यांना मराठ्यांची जात दाखवा, अशी शिकवण जिजाऊकडून शिवरायांना मिळत गेली. भोळ्या भाबड्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन त्यांनी शिवरायांसमोर ठेवला. मित्रांनो, आजच्या युगात खरी गरज आहे ती शिवरायांचे विचार आणि गुण अंगीकरण्याची, शिवरायांचा इतिहास जपण्याची, गड किल्ल्याचे संरक्षण करण्याची, शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर आणून त्याचप्रमाणे कार्य करण्याची. शेवटी मला जाता जाता एवढंच म्हणावेसे वाटते की कलम नव्हते, कायदा नव्हता तरी सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.